या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. एन एम वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल सुरू होण्यापूर्वीच गैरकारभाराबद्दल धर्मादाय आयुक्तांचे चौकशीचे आदेश. कार्यकारी मंडळातील भ्रष्ट व अकार्यक्षम कारभार, घराणेशाही व व्यावसायिकांच्या घुसखोरीमुळे हॉस्पिटलचे अपरिमित नुकसान केल्याबद्दल डॉक्टर संदीप आडके यांनी केली तक्रार. दोन हजार नऊ सालापासून भ्रष्टाचारामुळे एन एम वाडिया चॅरिटेबल बंद स्थितीत असून गरीब व गरजू रुग्णांना माफक दरात वैद्यकीय सेवा देण्याच्या ट्रस्टचा मुख्य उद्देश नष्ट झाल्यानं हॉस्पिटलची तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. सध्याचे भ्रष्ट व अकार्यक्षम कार्यकारी मंडळास त्यांनी केलेल्या नियमबाह्य भ्रष्ट कारभाराबद्दल कामकाजापासून ताबडतोब बरखास्त करावं. सदर हॉस्पिटल हे सरकारनं ताब्यात घेऊन योग्य त्या धर्मादाय संस्थेत चालवण्यास द्यावं, जेणेकरून येथील गरीब व गरजू रुग्णांना सवलतीच्या दरात पुन्हा उपचार मिळू शकतील, अशी तक्रार हॉस्पिटलमध्ये पूर्वी काम करणारे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनी जिल्हाधिकारी, धर्मादाय उपायुक्त व धर्मादाय रुग्णालय जिल्हास्तरीय समिती यांच्याकडे केलेली असता त्यावर धर्मादाय आयुक्त यांनी तात्काळ रुग्णालयातील गैरकारभाराच्या चौकशीचे आदेश दिले. सोलापूर व परिसरातील गरीब व गरजू रुग्णांना दर्जेदार रुग्णसेवा मिळण्यासाठी एकोणीसशे चौतीस साली डॉक्टर विष्णू गणेश वैशंपायन यांनी N M Wadia charitable hospital trust Solapur याची स्थापना करून वरील हॉस्पिटल सुरू केलं. त्या हॉस्पिटलचं बांधकाम व रुग्णसेवा देण्यासाठी समाजातील अनेक दानशूर व्यक्तींनी तसेच समाजसेवी संस्थांनी दिलेल्या दानातून साडेतीनशे खाटांचं अतिशय अद्ययावत रुग्णालय वेगवेगळ्या विभागातील वैद्यकीय सेवा सप्टेंबर दोन हजार सहा सालापर्यंत देत होते. परंतु हॉस्पिटल व ट्रस्टच्या व्यवस्थापनातील भ्रष्टाचार, गैरकारभार व अंतर्गत वादामुळे दोन हजार नऊ सालापासून हे हॉस्पिटल आजपर्यंत बंद स्थितीत आहे. या हॉस्पिटलमध्ये सर्व विषयांचे सी पी एस मुंबई यांचे डॉक्टरांचे पदव्युत्तर अभ्यासक्रम, G N M nursing course, सोलापुरातील सर्वप्रथम असलेल्या M R I, C T scan, cardiac cath lab, C arm machine, cardiac व न्यूरोसर्जरी व इतर ऑपरेशन थिएटर्स, सुसज्ज I C U, X ray machine, lab, O P D व I P D विभाग अशा अनेक कोट्यवधी रुपयांची मशिनरी व विभाग हॉस्पिटलमध्ये कार्यरत होते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील एक नावाजलेलं हॉस्पिटल म्हणून त्याने नावलौकिक मिळवलेला होता. हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर्स व स्टाफने आपल्या सेवाभावी वृत्तीनं या रुग्णालयाची उभारणी व विस्तारीकरण केलं. परंतु दोन हजार सहा नंतर डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांना पगार न देणं, संस्थेतील अकार्यक्षम व भ्रष्ट कार्यकारी मंडळाच्या कारभारामुळे दोन हजार नऊ पासून हॉस्पिटल पूर्णपणे बंद झालं. यामध्ये असंख्य लोकांच्या नोकऱ्या गेल्या, कोर्सेस बंद पडले, गरजू व गरीब रुग्णांना वैद्यकीय सेवा मिळणं बंद झालं. त्यावेळच्या सचिव असलेल्यांनी आर आर राठी यांनी हॉस्पिटलमधील बरीच यंत्रसामुग्री व फर्निचर विकून हॉस्पिटलचं अतोनात नुकसान केलं. परंतु तत्कालीन व आजपर्यंत कार्यरत असलेले president Prabhakar Dattatray Karandikar, P R Damani व त्यांच्या कार्यकारी मंडळांना आपल्या अकार्यक्षम व भ्रष्ट कारभारामुळे हॉस्पिटलचं अपरिमित नुकसान केलं. लोकसहभागातून व धर्मादाय नावावर उभा केलेल्या हॉस्पिटलची माती केली आहे. ट्रस्टच्या नियमाप्रमाणे या हॉस्पिटलचे प्रेसिडेंट हे एक डॉक्टर असणं अपेक्षित असताना पी डी करंदीकर हे या ट्रस्टचे प्रेसिडेंट म्हणून काम पाहत आहेत. ट्रस्टच्या अंतर्गत वादामुळे एकतीस पाच दोन हजार अठरा रोजी माननीय जॉईंट चॅरिटी कमिशनर पुणे यांच्या आदेशाप्रमाणे खरे तर सर्वच भ्रष्ट संचालक मंडळ बरखास्त करणं गरजेचं असताना फक्त सचिव आर आर राठी यांना एक्केचाळीस डी कलमान्वये काढून टाकून तिथं शिरेश गोडबोले, डॉक्टर अनंत भागवत व अनिल बर्वे यांची फिट पर्सन म्हणून व पुढील आदेशापर्यंत करंदीकर व पी आर दमानी यांना फक्त मदत करण्यासाठी नियुक्त करण्यात आले होते.
परंतु दोनच महिन्यात नियमबाह्य पद्धतीने या दोघांना ट्रस्टच्या कार्यकारी मंडळात घेण्यात आलं. शिरीष गोडबोले यांची मानद सचिव म्हणून दिनांक पंचवीस सात दोन हजार अठरा रोजी नियुक्ती करण्यात आली व त्यानंतर या संस्थेशी कोणतेही संबंध नसलेले तसेच संस्थेच्या नियमांना डावलून अनेकांना या संस्थेच्या कार्यकारी मंडळात समाविष्ट करण्यात आलं. यातील बहुतांश मंडळ ही व्यापारी, व्यावसायिक, पूर्वीच्या विश्वस्तांचे नातेवाईक व स्वतःच्या लाभापोटी आलेले आहेत. गिरीश गोडबोले हे एक बांधकाम व्यावसायिक म्हणून हॉस्पिटलच्या पूर्वीच्या कार्यकारी मंडळातील डॉक्टर आर ई गोडबोले यांचे चिरंजीव आहेत. डॉक्टर सुनील मेहता हे पूर्वीच्या कार्यकारी मंडळातील चेअरमन डॉक्टर महावीर मेहता यांचे चिरंजीव आहेत. यातून ट्रस्टमध्ये घराणेशाही चालू आहे हे स्पष्ट दिसत आहे. ट्रस्टीज व कार्यकारी मंडळातील अनेक सदस्य संस्थेच्या नियमांना डावलून टेंडर न काढता आपापल्या व्यवसायाच्या निगडीत कामं करून पैसे लुटतायत. उद्योजक दुंदरापू राम रेड्डी, ॲडव्होकेट नितीन हबीब यांनी नियमबाह्य पद्धतीनं व अनैतिकपणे गोष्टी केलेल्या आहेत. या कार्यकारी मंडळानं ट्रस्ट ही आपली खाजगी मालमत्ता असल्यासारखा हॉस्पिटलचा वापर करून सोलापुरातील अग्रगण्य हॉस्पिटल विकून बंद पाडलंय. बहुतांश व्यवहार नियमबाह्य पद्धतीने करून हॉस्पिटलच्या अनेक जुन्या इमारतींचं पाडकाम करून सामानाची विक्री केली आहे. तसेच दोन हजार चोवीस मध्ये हॉस्पिटलमधील अत्यंत महागडे एम आर I पासून कोट्यावधी रुपयांची सर्व मशिनरी व फर्निचर अक्षरशः भंगारात विकून हॉस्पिटलचं नुकसान करून अपहार केलेला आहे. हे व्यवहार करताना त्यांनी धर्मादाय आयुक्त यांची परवानगी घेतलेली नाही. संस्थेकडे असलेल्या स्थावर व जंगम मालमत्तेचे पीटीआर वर नोंद केलेली नाही. बँकेमध्ये पैसे असताना सुद्धा दोन हजार सहा पासून अनेक डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांचे वारंवार मागणी करून लाखो रुपयांचे थकीत वेतन व मानधन दिलं नाही. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संदीप आडके यांनी अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहा पर्यंत वैद्यकीय सेवा दिली आहे. सप्टेंबर दोन हजार सहा मध्ये हॉस्पिटलच्या गैरकारभारामुळे कर्मचाऱ्यांचे व डॉक्टरांचं वेतन मानधन न देता सर्व सदस्य व ट्रस्टीजनी हॉस्पिटलला वाऱ्यावर सोडून राजीनामे दिले होते. हॉस्पिटलची जबाबदारी झटकलेली असताना डॉक्टर संदीप आडके यांनी तेथील कर्मचाऱ्यांना बरोबर घेऊन एक महिनाभर हे हॉस्पिटल स्वखर्चानं चालवलं आहे. त्यावेळेस तिथं काम करणारे व सध्या पुन्हा कार्यकारी मंडळात आलेले डॉक्टर्स व कार्यकारी सदस्यांनी हॉस्पिटल वाचवण्यासाठी कोणतेही उपाय केलेले नाहीत. आता पुन्हा हापापाचा माल गपापा करण्यासाठी ही सर्व स्वार्थी मंडळी हॉस्पिटल प्रशासनामध्ये पुन्हा जमलेले आहेत व हॉस्पिटल पुन्हा चालू करण्याच्या गोष्टी करतात. धर्मादाय रुग्णालयांच्या नियमाप्रमाणे गरीब व आर्थिक दुर्बल रुग्णांसाठी दहा टक्के व निर्धन रुग्णांसाठी दहा टक्के खाटा राखीव ठेवून उपचार करणं व रुग्णालयाच्या उत्पन्नाच्या दोन टक्के निधी I P F फंडामध्ये जमा करणं या अटींचा दोन हजार नऊ सालापासून आजपर्यंत भंग केला. परंतु हॉस्पिटलनं अनेक सरकारी योजनांचा फायदा घेतलेला आहे. कोविड काळात सोलापूर महानगरपालिकेने या हॉस्पिटलवर अडीच कोटी रुपये खर्च केलेत. वाडिया हॉस्पिटलच्या गैरकारभाराबाबत तात्काळ उच्चस्तरीय कारवाई झाली तर हे हॉस्पिटल एका चांगल्या प्रशासनाखाली लवकर सुरू होऊ शकतं. त्यासाठी हॉस्पिटलच्या सध्याच्या भ्रष्ट कार्यकारी मंडळास दूर करून पुन्हा सुरू करण्यासाठी हॉस्पिटलच्या बाबतीत आत्मीयता असणाऱ्या सर्वांनी मला संपर्क साधून सहकार्य करावं असं आवाहन डॉक्टर संदीप आडके यांनी केलं.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.